मिरज इथं उपचारादरम्यान एका रुग्णाचा मृत्यू झाला. संतप्त झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णालयाची तोडफोड केली. डॉक्टरांच्या बेजबाबदारपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. इरळी तालुका कवठे महांकाळ येथील दादासो बाळकृष्ण जाधव वय वर्ष 47 शेतात ट्रॅक्टरवर काम करीत असताना पडून छातीत गंभीर दुखापत झाली होती. भाचा सचिन चव्हाण व मार्तंड पवार या नातेवाईकांनी मिरजेतील सर्वमंगल हॉस्पिटल इथं उपचारासाठी 11 वाजता आणलं. डॉक्टर विक्रम मगदूम यांनी उपचार करण्यासाठी दाखल केलं. दादासो जाधव यांच्या उजव्या बाजूला 4 बरगड्या व डाव्या बाजूच्या 3 बरगड्या फ्रॅक्चर झाल्या होत्या. तसंच फुफ्फुस पंक्चर झाल्यानं हवा छातीत भरल्यानं दादासो जाधव यांची प्रकृती जास्त बिघडली. 3:15 वाजता JN Bhomaj यांच्या हॉस्पिटल इथं घेऊन जाण्यास सांगितलं. भोमाज हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी दादासो जाधव यांना आणल्यानंतर चेस्ट ट्यूब आणण्यास डॉक्टरांनी सांगितलं. भोमाज हॉस्पिटल इथं उपचार सुरू असताना मयत झाल्यानं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मयत झाल्याचा आरोप करीत नातेवाईकांनी तोडफोड केली. गांधी चौकी पोलिसांनी भोमाज हॉस्पिटल इथं जाऊन नातेवाईकांची समजूत काढली, पण नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेण्यास नकार दिला. रुग्णालयात नातेवाईकांनी आक्रोश केला. गांधी चौकी पोलिसात तक्रार दिली असून रात्री उशिरापर्यंत नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेतलं नव्हतं.